हे मित्रांनो, नमस्कार. Mandakini vlog channel आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बरेच सारे माझे मित्र मला कमेंट्समध्ये विचारत आहेत की मॅडम, रनिंगच्या अगोदर जे मेडिकल सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे ते मेडिकल सर्टिफिकेट कुठून घ्यायचं, कोणत्या डॉक्टरांकडून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी नमूद करून घ्यायच्या, प्लीज याच्याबद्दल एखादी व्हिडिओ बनवा. आणि हे मेडिकल सर्टिफिकेट जे आहे ते रनिंगच्या किती दिवसाआधी आम्ही घ्यायचं जेणेकरून ते आपलं डिस्क्वालिफाईड होणार नाही, तर याच्याबद्दल मार्गदर्शन करा, अशा प्रकारची बऱ्याच जणांची मागणी होती मित्रांनो. तर त्याच्यासाठीच मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जी आपली वनरक्षकची ॲड बघितली आहे, जी ज्याच्यामध्ये जागा, जिल्ह्यावाईज जागा वगैरे आल्या होत्या, ती PDF तुम्ही सर्वांनी पाहिलीच असेल. PDFमध्ये सगळ्यात शेवटी एक आपल्याला आपली जी रनिंगची टेस्ट होणार आहे त्या रनिंगच्या टेस्ट वेळेस आपल्याला जे फिजिकल सर्टिफिकेट आणायचं आहे त्या फिजिकल सर्टिफिकेटचा पूर्ण मायना हा तिथे टाईप करून दिलेला आहे. तर तुम्ही कसं करा मित्रांनो, तो जो टाईप करून दिलेलं जे सर्टिफिकेट आहे ना, ते सर्टिफिकेट तुम्ही जसंच्या तसं त्याची प्रिंट काढून घ्या आणि त्याची प्रिंट काढून घेतल्यानंतर तुम्ही कोणत्याही MBBS डॉक्टरकडे, जे मान्यताप्राप्त दवाखाना आहे, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाण्यापेक्षा एखादी तुम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जा. त्या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जो प्रिंट काढून घेतलेला तुमचा मेडिकल सर्टिफिकेट आहे तो मेडिकल सर्टिफिकेट तुम्ही ते डॉक्टरांना दाखवा आणि त्यांना सांगा की सर, मी असं असं लेखी परीक्षा दिली आहे वनरक्षकची आणि त्या ठिकाणी मला रनिंगसाठी, मी रनिंग करण्यासाठी फिट आहे, अशा संदर्भामध्ये मला एक फिट सर्टिफिकेट ते मागत आहेत, तर मी रोज रनिंगची प्रॅक्टिस करते आणि मी रनिंगसाठी एकदम फिट आहे सर, अशा प्रकारे तुम्ही त्यांना सांगा. ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या टेस्ट आहेत त्या तुमच्याकडून महत्त्वाच्या टेस्ट करून घेतात, तुमची BP वगैरे ते चेक करतात, त्याच्यानुसार ते तुम्हाला नॉर्मल आहात, तुम्ही फिट आहात की नाही, या प्रकारे चेकअप केल्यानंतर डॉक्टर ठरवतात की तुम्ही फिट आहात की नाही आणि त्याच्यानंतर ते तुमच्या त्या मेडिकल सर्टिफिकेटवर सही करतात. मित्रांनो, काही काही हॉस्पिटलमध्ये असंही होत, तुम्ही दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टर तुम्हाला फिट सर्टिफिकेट तर देतात, परंतु ते तुमच्याकडून सुद्धा एक अर्ज किंवा एक असं पत्र लिहून घेतात, त्याच्यामध्ये ते तुमच्याकडून लिहून घेतात की ह्या ह्या तारखेपर्यंत जेव्हा डॉक्टरांनी माझी तपासणी केली तेव्हा मी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त असूनसुद्धा ह्या तारखेपर्यंत मी फिजिकल देण्यासाठी फिट आहे, परंतु या तारखेनंतर जर माझ्या तब्येतीला किंवा कशाला काही झाले तर यासाठी डॉक्टर जिम्मेदार न राहता मी स्वतः यासाठी जिम्मेदार राहील, अशा प्रकारचं ते सुद्धा लेटर लिहून घेतात. असं अर्ज माझ्याकडून तर लिहून घेतलं नव्हतं, परंतु मला भरतीमध्ये ज्या पण मुली मिळाल्या होत्या त्या मुली मला त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही डॉक्टरांकडे असं असं चेकअप करण्यासाठी किंवा मेडिकल सर्टिफिकेट मागण्यासाठी गेलो, त्यावेळेस त्यांनीसुद्धा आमच्याकडून एक लिहून घेतलं की या तारखेला मी यांना चेकअप करून मेडिकल सर्टिफिकेट देत आहो, परंतु ह्या तारखेनंतर जर यांना काही शारीरिक दुखापत झाली किंवा यांना काही मानसिक दुखापत झाली तर त्यासाठी डॉक्टर जिम्मेदार राहणार नाही, अशा प्रकारचं डॉक्टरांनी आमच्याकडून एक पत्र लिहून घेतलं असं त्यांनी मला सांगितलं. तर होऊ शकतं मित्रांनो की ते तुमच्याकडून सुद्धा अशा प्रकारचं काही लिहून घेतील, तर तुम्ही त्याला घाबरू नका. तुम्हाला तर माहीतच आहे की तुम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तर मेडिकल देण्यासाठी किंवा रनिंग करण्यासाठी एकदम फिटच आहात, परंतु ही एक विभागाची प्रोसेस आहे. तर त्या प्रोसेसनुसार आपल्याला चालायचं असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी बेस्ट डॉक्टरांकडून किंवा ज्या प्राप्त डिग्री आहे त्या डिग्रीवाल्या डॉक्टरांकडून तुम्हाला ते मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त मुलांना प्रायव्हेट दवाखान्यामधून हे सर्टिफिकेट न घेताना जे पण कोणते आपल्या गावातील रुग्णालय असतात, सरकारी रुग्णालय वगैरे, त्या ठिकाणचा जो पण कोणी हेड डॉक्टर असतो त्या हेड डॉक्टरांची सही घेऊन तुम्ही आपलं चेकअप करून त्यांच्याकडून ते मेडिकल सर्टिफिकेट घेऊन जा. मित्रांनो, ज्यावेळेस आपण रनिंगची तारीख येते आणि ज्यावेळेस आपण रनिंगसाठी त्या ठिकाणी तो त्यावेळेस सगळ्यात आधी तर ते आपल्याकडून फिट सर्टिफिकेटच घेतात. ज्यांच्याकडे फिट सर्टिफिकेट आहे त्यांनाच रनिंगसाठी समोर सोडलं जातं. ज्यांच्याकडे मेडिकल सर्टिफिकेट नाही आहे, फिट सर्टिफिकेट, त्यांना रनिंगसाठी पाठवल्या जात नाही. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही त्यांना मेडिकल सर्टिफिकेट किंवा जो फिट सर्टिफिकेट आहे तो फिट सर्टिफिकेट आणून देत नाही तोपर्यंत ते तुमची रनिंग सुरू करत नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमच्या प्रोसेसला जास्त वेळ न लागावा यासाठी तुम्ही जेव्हा पण तुमची रनिंगसाठी वगैरे लिस्ट लागेल, जेव्हा पण तुम्हाला रनिंगसाठी बोलवलं जाईल त्याच्या दिवसाच्या 2-3 दिवसा अगोदर तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमचं पूर्ण चेकअप करून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही मेडिकलीदृष्ट्या फिट आहेत अशा प्रकारचं तुम्ही एक डॉक्टरकडून फिट सर्टिफिकेट घेऊन घ्या. हे फिट सर्टिफिकेट घेतल्यानंतर मित्रांनो, काही काही वेळा असं होतं की दगदगीमुळे आपलं एकच सर्टिफिकेट असल्यामुळे ते कुठे इकडे तिकडे पडण्याची सुद्धा शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा ते सर्टिफिकेट घ्याल त्यावेळेस तुम्ही आठवणीने त्याची एक झेरॉक्स घेऊन घ्या आणि झेरॉक्स घेतल्यानंतर एक झेरॉक्स आणि ओरिजिनल अशा प्रकारे ते मेडिकल सर्टिफिकेट दोन्ही प्रती तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. तुम्हाला तर माहीत आहे की त्या ठिकाणी मेडिकल सर्टिफिकेट मागत असताना त्यांनी झेरॉक्स घेत नाहीत, त्याच्यामुळे झेरॉक्स तुम्ही तुमच्यासाठी ठेवा. बायचान्स अगर तुमचं जर कुठं ओरिजिनल डॉक्युमेंट्स ते मेडिकल सर्टिफिकेट हरवलं तर तुमची त्या ठिकाणी धांदल उडायला नको, त्याच्यामुळे तुम्ही एक झेरॉक्स कॉपी पण तुमच्या बॅगमध्ये ठेवा. आणि अशा प्रकारे एकदम चांगल्या रीतीने आणि तुम्ही पूर्ण तयारीने तुम्ही रनिंगसाठी चालले जा मित्रांनो.